नमस्कार मित्रांनो, अनेक चित्रपटांच्या माध्यमातून चाहत्यांच्या मनावर आपली छाप पाडणाऱ्या दिग्गज अभिनेत्याचं किचनमध्ये काम करताना पाय घसरून दुःखद निधन झालेलं आहे. चला जाणून घेऊयात कोण आहे तो दिग्गज अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अतिशय गाजलेल्या थ्री इडियट्स या चित्रपटात लायब्ररियन दुबे ही व्यक्तिरेखा साकारणारे ज्येष्ठ अभिनेते akhil mishra यांचं दुःखद निधन झालं. अखिल हे मृत्यूवेळी अठ्ठावन्न वर्षाचे होते. अखिल यांनी बऱ्याच मालिका व चित्रपटात काम केले. त्यांनी भवर, उतरन, उडान, सी I D, Shriman Shrimati, Bharat एक खोज, रजनी यासारख्या मालिकांमध्ये विविध भूमिका साकारल्या. तर डॉन, हजारो ख्वाहिशे, गांधी my father, Shikhar, three idiots यासारख्या चित्रपटामध्ये त्यांनी काम केले. आमिर खान यांच्या थ्री इडियट्स या चित्रपटात त्यांनी साकारलेली लायब्ररियन दुबेची भूमिका विशेष गाजली. अखिल यांनी जर्मन अभिनेत्री सुझान बर्नट यांच्याशी लग्नगाठ बांधली होती. अभिनेते अखिल यांच्या किचनमध्ये पाय घसरून पडले असल्याचे निधन झाल्याचे समोर आलेले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते akhil mishra यांना भावपूर्ण श्रद्धांजली.